आउट ऑफ 12 सुरू. 1:16, 1:20 सेकंड सुरू. 1:22 23 सेकंड सुरू.
पाहिजे ना
1:27, 1:30. बघा 1:30 आहे. केवढा वेळ घेतला तरी 3 4 ते सगळ्या. चला 1:37, थांबू नका बघ, चला कंप्लीट करत चला.
हो.
चल चल. 1:42, सोनवणे चल चल मागे लागतं. 1:47, चल मांडे, एक एक किलो कमी करत चालायचं पुढे. चल चला चला. तिसरा सुरू. 2:43, चल चल इकडून ये.
भैया घे म्हणावं जरा.
52, चला चला.
नाही रे.
अरे
तिसरा सुरू. चल 3 मिनिट.
50 गोळी आता 32 गोळी.
3 3 शेवटचे 10 सेकंद, 5 सेकंद.
5 2 4 1 4.
चला चला जोरात एकदम स्पीड.
पहिलं म्हणे हा.
3 7 8, चला चला पुढे.
तीन आणि केलं रे या साईडला दुखू.
3 11 12, चला. 3 14, चला चला जोरात एकदम सगळ्या सगळ्या. 3 18 19, 3 20, 3 22,
एक डझन केळ. नाही रे, दूध घरून घेऊन यायचं.
24, 25, चला चला जोरात एकदम.
मग 100 साठी ताकद तयार करायची आपल्याला.
3 28,
पाणी बिनी.
हा.
3 30, ओके चल चला पुढे पुढे इकडे इकडे चला. 3 43 44 45 तुमची चला. 4 5 6 4 7 8 4 10.
एवढं याचा बी आउट आहे.
येऊ द्या, येऊ द्या ना.
लास्ट राऊंड रे. मोठे मोठे तंगडी का. चल
Out of, out of.
चला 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 जोरात.
हा खाली खाली लावा पूर्ण, तो पूर्ण गोल गोल गोळा.
लास्ट राऊंड 4 21 बेस्ट. चला 6च्या आधी सगळे कमीत कमी. चल भालेराव उचल. चल 4:30, 1 मिनिट जरी घेतलं तरी भरपूर होईल. चल शेवटचा राऊंड. चल 4:25, चला चले हात थोडी मोकळे करा, पाय चल चल जोरात उचल.
ए मेजर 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 कोण हा का? हा आहे का फेकणारा?
चला दोघं 4:41, चल जोरात उचल.
या ना पुढे. गंदा पाय खोल जरा.
चला रे चल. 4:16 17 इकडून घे. 4:20, सॉरी 5:20, 5:23, 24, 26, चला चला पुढे.
गुड गुड.
5:30, 5:30, चला पुढे. 5:33, 34, 5:37, चल पुढे. 5:40, चल चल. 5 44, 5 45, 51, 52, चल. 5 54, 55, चल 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 चल. 5 57, 6 मिनिट, चल रे पुढे. 6 2, 6 4, चला चला चला, काटकर जोरात. 6 9, चल पुढे. 6 11, 6 13, चल रे पुढे जोरात. 6 16, 17, चला चला. 6 21, 22, फिरून घ्या.
हम्म?